आता ताई पण छान छान व्हिडिओ काढणार आहे. <laughs> ताई व्लॉगिंग सुरू करणार आहे. <laughs> व्लॉगिंग सुरू करायची.
तर आता आम्ही आलो इकडे ऋतूकडे, ताईंकडे आणि एक मोठी गोष्ट झालेली आहे. ऋतूने सरप्राईज दिलेलं आहे. कधीपासून मला म्हणते ओळखा ओळखा, काहीतरी छान, काहीतरी मस्त भारी आणलेली.
झाली, मला खूप आवडली. तुम्हाला आवडली का सांगा. आणि ही मी लावली कशी जशी ॲक्च्युली नंबर नाही आपला इकडे इकडे, तर मी स्वराला सांगते आता व्यवस्थित ती दाखवायला. आणि गुड मॉर्निंग. तर आज आहे डे टू आणि आजचा रंग आजचा रंग आहे ग्रीन, हिरवा. तर माझ्याकडे डार्क हिरवा तर ड्रेस नाही आहे, हा थोडासा असा मेहंदी शेडमध्ये आहे, बट ग्रीनच म्हणता येईल याला. स्वराकडे पण असाच आहे सेम. आम्ही बघा लग्नामध्ये मेहंदीच्या फंक्शनला हा वेअर केला होता. आणखी एक दोन वेळा तुम्ही पाहिलाच असेल बर्थडेला वगैरे. तर येस, मी रेडी झालेली आहे. म्हणजे केस वगैरे विंचरायचे बाकी आहेत. आता जस्ट मिस्टर गेले, म्हटलं चला ब्लॉगची सुरुवात तर करून देऊया दुसऱ्या दिवसाची. आणि जेवण करायला घेतलेलं आहे आणि जेवणामध्येही मी आज बनवलेले आहेत हिरव्या मुगाची भाजी. दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, जेवणामध्ये मी हिरव्या मुगाची भाजी केलेली आहे आणि सगळं काही मिक्सच करून घेतलेलं आहे. मिक्सरमधून भाकर बारीक केलेली आहे. ही रात्रीची पनीर मसाला, पनीर स्वराला दिलं डब्याला आणि म्हणजे जो मसाला उरला होता तो मी थोडासा घेतलेला आहे. ही चटणी घेतली, ही मला म्हणजे ही ऋतूने बनवलेली चटणी आहे, दिली होती तिने काल. एकदम मस्त टेस्टी आहे. लसणाचा इतका भारी फ्लेवर येतो ना, काय सांगू. पोरीच्या हाताला खूप चव आहे बरं का. <laughs> असं वेगवेगळं काय बनवलं का ती नेहमी देतच असते. तर पापड, शेंगदाणा, फुटाणे आणि आणखी बरंच काय काय, लसूण तर आहेच मेन, आणि मिरची वगैरे. तर इतका भारी भन्नाट फ्लेवर येतो ना याचा, मस्त. आणि काकडी. तर असं काहीसं सागरसंगीत जेवण घेतलेलं आहे. आणि हे हिरवे मूग. तर अशा प्रकारे ग्रीन ग्रीन डेची सुरुवात झालेली आहे. आणि आज बहुतेक संध्याकाळी जर सात वाजता प्रॉपरली आरती झाली तर मी खाली जाईल स्वराला घेऊन, म्हणजे सात आठ वाजता झाली तरी पण जाईल, कारण तो वेळ रिकामा असतो आणि मग देवीचं दर्शन कदाचित होऊ शकतं. सो चलो आगे आगे देखो होता है क्या. आता मी करून घेते जेवण माझ्या सिरियलसोबत. चलो.
सकाळी मी म्हटलं होतं की खाली जाईल आरतीला, बट काही जमलं नाही, कारण मी काही अशी गोष्ट करून ठेवली होती ज्याने मी तोंड दाखवायच्या लायकीची नाही राहिले, असं काहीतरी करून ठेवलं होतं. बट मी तुम्हाला या व्लॉगमध्ये ते नाही सांगत, पुढच्या व्लॉगमध्ये सांगेल ते पूर्ण व्यवस्थित झाल्यावर. आणि कारण की मग जाता नाही आलं काल, तर आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो. सो दुसऱ्या म्हणजे पुढच्या दिवशीचा व्लॉगसुद्धा यामध्येच मी कंटिन्यू करते.
नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे दिवस तिसरा आणि रंग आहे टॅन ग्रे, राखाडी, करडा काहीही म्हणू शकता. बऱ्याच जणांनी करडा लिहिलं होतं, काय माहिती का म्हणत असतील, मला नव्हतं माहिती, मी राखाडीच म्हणते. तर हा ग्रे कलर आहे आणि हा ड्रेस तुम्हाला माहिती आहे चिकनकारीचा, तर तो मी रेग्युलर यूज करते. तर माझ्याकडे आहे म्हटलं घातला. रात्रीचा vlog सुरू केला आहे, खाली गाण्यांचा आवाज येतोय आणि आत्ताच अनाऊन्समेंट झालेली आहे की आरती सुरू होणार आहे. तर आज आम्ही चाललोय आरतीला, तुम्हाला पण घेऊन जाते, चला. आणि आजच्या दिवसातली छान गोष्ट म्हणजे काल रात्री म्हणजे माझ्या मिस्टरांचं जिकडे ऑफिस आहे त्याच्या शेजारचं मंदिर आहे, तर तिकडंच म्हणजे तिथे पण ते म्हणजे सगळा ग्रुप आहे जो त्यांचा चौकातला, तर ते बघताय सगळं देवीचं. आणि काल देवीच्या पायाजवळची वेणी त्यांनी आणलेली आहे माझ्यासाठी, काल रात्रीच आणली. तर आत्ता मी ती माळली आहे, एक फूल माळते. माझी रील बघितली का ती? छान झाली, मला खूप आवडली. तुम्हाला आवडली का सांगा. आणि ही मी लावली आहे कशी बशी, ॲक्च्युली मी अंबाडा नाही घातला इकडून इकडून, तर मी स्वराला सांगते आता व्यवस्थित ती दाखवायला. आणि माझं आणखीन एक पार्सल आलं आहे छानसं मस्त हेल्दीवालं, तर ते पण तुम्हाला मी बहुतेक आज दाखवते किंवा उद्या दाखवते, बघू कसं मॅनेज होतंय. आता जाऊया आरतीला.
आता आम्ही आलो इकडे ऋतूकडे, ताईंकडे, आणि एक मोठी गोष्ट झालेली आहे, ऋतूने सरप्राईज दिलेलं आहे. कधीपासून मला म्हणते ओळखा ओळखा, काहीतरी छान काहीतरी मस्त भारी आणलेलं आहे, गॅजेट आणलेलं आहे. तर आम्ही दाखवतो आता डायरेक्ट. टडन, iPhone sixteen in the house.
मस्त. पण घेतलाय कोणासाठी? तुझ्यासाठी का मम्मीसाठी?
सगळ्यांसाठी.
गाईज I phone sixteen आलेला आहे आपल्याकडे.
थोड्या दिवसांनी माझं एवढं मजाक
चला आता आम्ही सगळे मिळून भारी भारी व्हिडिओज काढणार आहोत, है ना?
काय सिरियसली मजाकमध्ये आलेला, सिरियसली मजाकमध्ये आला.
भारी भारी मस्त बघून घ्या, बघून घ्या I phone sixteen.
कधी बोललो होतो आयफोन घ्यायचा का बघितलं होता आपण की लॉन्च launch Thank you.
Yes, congratulations. आम्हाला मोठी पार्टी पाहिजे I phone सिक्स्टीनची. <laughs> आमच्या पुढे नंबर मारलाय तुम्ही.
आता आम्ही पण मग आम्ही पण एक एक गोष्टीची पार्टी मोजून मोजून घेऊ.
<laughs> देऊ ना मग, आम्ही पण देऊ, है ना जेनी? मी म्हणते काय उंच आणलं, काय उंच, नाही मोठं काहीतरी, मोठं काहीतरी मोठं.
खरंच नाही उंच नाही, मी साडी बोलले ना, थोडासा अजून थोडासा अजून थोडासा अजून.
हा अजून आता साडी आणि त्याचा काही संबंधच नाही ना. असं भारी भारी मज्जा.
साडीवर काय बोललीच नाही तुला.
बोलली तू, तू बोलली काहीतरी सरप्राईज आहे म्हणजे साडीचं, असं बोलली तू.
बोलली नाही. साडी कोणाचा आवाज?
म्हणलं साडी, म्हणलं ही गेली आता गुजराती साडी आणायला म्हटलं असं.
ए, आमच्या इथे थ्री फिफ्टीला रेंटवर आहे साडी.
हा, अशा प्रकारे मस्तपैकी I phone sixteen आलेला आहे. आता ताई पण छान छान व्हिडिओ काढणार आहे. <laughs> ताई व्लॉगिंग सुरू करणार आहे. <laughs> व्लॉगिंग सुरू करायची मस्त. I phone sixteen कशाला घेतला एवढा? हा, मिनी व्लॉगिंग सुरू करा. चला सुरू. चला आता पळा, आम्ही जातो आरतीला. तुम्ही बघा तुमचा मोबाईल.
चल ना, चल मग.
चल छान छान आनंदाची गोष्ट. ते गाड्या येतात जातात ना.
आरती झाली आणि खूप दिवस झाले थ्रेडिंग करायला जायचं होतं. तिथे समोरच पार्लर आहे, तर म्हटलं चला आता आलेच आहोत खाली तर एक हाती ते पण काम निपटून घेऊया. थोडा उशीर झाला होता बट म्हटलं चल ठीक आहे. आणि हा सुंदर असा ड्रेस तिथे लावला होता शालूच्या साडीचा तिने शिवलेला, म्हटलं तोही तुम्हाला दाखवावा. मला पर्सनली खूप छान वाटलं. माझ्याकडे खूप साड्या पडल्या तशा ड्रेस शिवायच्या, बट काही योग येत नाही. तर छानपैकी अशी थ्रेडिंग करून घेतली मी सुद्धा आणि ऋतूने सुद्धा. त्याच्यानंतर मग थ्रेडिंग केल्यावरती मी गंध लावला होता तर तो गेला, तर तिच्याकडचीच एक थो थोडी मोठी टिकली लावली, म्हणजे मी लावते त्याच्यापेक्षा. तर स्वरा म्हणते खूप वेगळी दिसतेस तू, त्यात मी वेणी पण लावली होती तर लुक खूप वेगळा येत होता. मग तिच्याकडूनच दांडिया घेतल्या आणि निघालो घरी. Thanks for watching. Don't forget to subscribe. Bye bye.